लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना. 11व्या हप्त्याची तारीख बदलली. मे महिन्याचा 11वा हप्ता, ज्याचं नवीन वेळापत्रक जाहीर. सर्व महिलांसाठी एक धक्कादायक बातमी आज समोर आली, ज्यामुळे मे महिन्याची तारीख बदलली आहे. नवीन तारीख लगेच पाहून घ्या, कारण की आज सकाळी मेच्या हप्त्याचं वितरण सुरू करणारच होते, पण 2500 महिलांनी केलेले एक घोटाळा उघडकीस आला, ज्यामुळे आणखी 6 लाख बहिणींवर संशय आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अर्जंट पडताळणीला सुरुवात झालेली आहे. 2500 बहिणी आज सकाळीच योजनेतून बाहेर काढल्या आणि 6 लाख बहिणी आता पुढे काढल्या जाणार आहे. त्यामुळेच आता नवीन वेळापत्रक आलेलं आहे. नवीन 4 नियमानुसार आता 11व्या हप्त्याचं वाटप होणार आहे. आता सर्व बहिणींना पैसे मिळणार नाही. आज सकाळीच 2652 महिला अशा सापडल्यात की ज्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारला फसवलंय. आणखी तशाच 6 लाख बहिणींची पडताळणी आता युद्ध पातळीवर सुरू आहे. आता या 6 लाख बहिणीही योजनेतून वगळल्या जाऊ शकतात. त्यामुळेच लवकरात लवकर हे नवीन वेळापत्रक पाहून घ्या. 4 कोणते असे नियम आहे की त्या नियमानुसार आता वाटप होणार आहे. सर्व बहिणींना 11वा हप्ता मिळणार नाही, कारण की लाडकी बहीण योजनेच्या मेच्या हप्त्यासाठी सरकारने 3 याद्या जाहीर केल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्या 3 याद्या पाहणार आहोत. पहिल्या यादीत काही महिलांचा नंबर येणार आहे, त्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहे. दुसऱ्या यादीतल्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहे, तर तिसऱ्या यादीतल्या महिलांना फक्त 500 रुपये. आणि ज्या महिलांचं या कोणत्याच यादीत नाव येणार नाही त्या डायरेक्ट अपात्र होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जाणून घ्या तुमचं नाव कोणत्या यादीत येणार आहे. सकाळीच 2650 महिलांना बाहेर काढलंय. आता 6 लाख बहिणींवर सरकारची नजर आहे. त्यामुळे तारीख ही जी आहे ती बदललेली आहे. नवीन वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. कागदपत्रांची, विशेष करून या 4 कागदपत्रांची पडताळणी आता होणार आहे. 4 नवे नियम लावलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की त्या 6 लाख महिलांमध्ये तुमचं नाव जाऊ नये, तुम्हाला हप्ता मिळावा, कोणते ते 4 नियम आहेत त्यानुसार आता हप्ता वाटप होणार आहे. पहिल्या यादीत नंबर येण्यासाठी काय करायचं आहे, वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे, यासाठी हा व्हिडिओ 2 मिनिटं लक्षपूर्वक पाहत राहा. कारण की कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत मेच्या हप्त्याचं वाटप कोणत्या जिल्ह्यात कोणत्या महिन्याला किती रुपये होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. याबरोबरच बँक खात्याच्या संदर्भात देखील एक नियम बदललाय, ज्यामुळे 4 बँकेची खाते आता डायरेक्ट रद्द करण्याचे आदेश दिले आहे. 4 अशा बँक आहे की ज्या बँकांमध्ये भरपूर महिलांचे खाते होते, पण आता त्या बँकेमध्ये अजिबात पैसे येणार नाही. तर हे कोणते 4 बँकेचे खाते आहे तेही पाहून घ्या, कारण की आता 11व्या हप्त्यासाठी सकाळीच एक मोठी घटना घडलेली आहे. 2500 महिलांनी सरकारला फसवलंय, त्यामुळे 6 लाख महिलांचा देखील हप्ता रद्द होऊ शकतो. त्यामुळे लक्षपूर्वक कान देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की 4 नवे नियम आता लावलेले आहे. या 4 नियमात जर तुम्ही बसले नाही तर तुम्हाला 11वा हप्ता तर मिळणार नाही, पण कदाचित मागचेही पैसे वसूल केले जाऊ शकतात. आता कोणत्या त्या 6 लाख महिला असणार आहे की ज्यांची पुन्हा पडताळणी होणार आहे, कोणत्या 2652 महिला आहेत त्या का अपात्र ठरल्या, त्यांनी आतापर्यंत किती पैसे लाटले, त्यांचे पैसे आता वसूल केले जाणार आहेत. पण हा व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. पण जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा, कारण की 11वा हप्ता फक्त याच माहितीवर आता आधारित असणार आहे. अतिशय धक्कादायक बातमी घडली. लाडकी बहीण योजनेच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी बातमी आज घडलेली आहे, जी तुम्हाला जाणून घ्यावीच लागेल. ती एकदा आपण जाणून घेऊया. का हा हप्त्याची तारीख नवीन जाहीर झाली आहे, तारीख मी पुढे सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यात लवकर वाटप होणार आहे, कोणत्या बँकेत वाटप होणार आहे, कोणत्या 4 नियमानुसार वाटप होणार आहे, सविस्तर हा व्हिडिओ पाहायचा. हे दिलेले 2 मिनिटं तुमचा डबल फायदा करू शकतात. पहा, महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून योजना सुरू कशाला केली होती की गरीब महिलांसाठी, अतिशय गरीब ज्या महिला आहेत, गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी योजना सुरू केली होती. ज्या गरजू कामगार आहे, आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे. पण मात्र योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढली. आज सकाळीच एक मोठी धक्कादायक बातमी समोर आली. 2652 महिलांना त्यामुळे योजनेतून बाद करण्यात आलं. या महिला कोण होत्या तर चक्क सरकारी कर्मचारी. होय, सरकारी कर्मचारी महिलांनी ज्यांच्या घरी भरपूर पैसा आहे, त्यांना चांगला पगार आहे, चारचाकी गाडी आहे, काहींना तर शासकीय घरं देखील दिलेले आहे, सगळं काही असताना स्वतःला गरीब दाखवून यांनी अर्ज भरले आणि या महिलांनी हे मुद्दाम करून सरकारची आर्थिक फसवणूक केली. जवळपास 9 महिने म्हणजे जवळपास 13,500 रुपये योजनेतून घेतले, म्हणजे एकूण रक्कम जर काढली तर 3 कोटी 98 लाख रुपये त्या ठिकाणी या महिलांनी त्या ठिकाणी वापरलेले आहेत असं लक्षात आलेलं आहे. आणि आता या प्रकरणानंतर आणखी 6 लाख महिलांची तपासणी सरकार करणार आहे. आता त्या कोणत्या 6 लाख महिला आहेत की ज्यांची तपासणी होणार आहे, त्या तुमचं नाव गेलं नाही पाहिजे यासाठी काय करायचं, कोणत्या 3 याद्या आल्या आहेत, कोणत्या बँकात पैसे येणार आणि नवीन तारीख नेमकं काय आहे. आता इथून पुढे अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आता आपण वळत आहोत. एक सेकंद देखील हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. सगळ्यात आधी बँकाचा कोणता नियम आहे ते एकदा आपण पाहूयात आणि नंतर कोणते कागदपत्र कोणाकोणाची पडताळणी होणार. आता बघा, बँकेचा नियम कसा ठरलाय बघा. बँकेचा नियम अशा पद्धतीने केला जातोय की ज्या सहकारी बँक आहेत, म्हणजे सहकारी बँक आहेत किंवा खाजगी पतसंस्था आहेत किंवा मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटी आहेत, म्हणजे अशा बँका की ज्यांचा स्वतःचा IFSC code नाही, ज्याच्याकडे स्वतः आधार लिंकिंग होत नाही, तर अशा बँकांमध्ये कदाचित तुम्हाला पूर्वी पैसे आले असते, पण शक्यतो आता प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही काय करा की पोस्ट ऑफिसमध्ये, स्टेट बँकेमध्ये किंवा चांगल्या बँकेमध्ये खातं उघडून घ्या. आता कोणाकोणाचं पतसंस्थेत, multi state credit society, district बँकेमध्ये खातं आहे, कमेंट करा, त्यांना आम्ही त्यामध्ये उत्तर देऊ. हाच बँक खात्याच्याबद्दल नंबर आहे, नियम आहे. मग बाकी आता 6 लाख कोणत्या महिला आहेत की ज्यांची पडताळणी होणार आहे. पहा, आता 2652 महिलांनी तर त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आता 6 लाख महिला अशा आहेत की ज्या अशा सापडल्यात की कदाचित त्याही महिला सरकारी कर्मचारी असू शकतात असा सरकारला संशय आलेला आहे. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा त्यांच्या घरी एकतर चारचाकी आहे, तर अशा महिला त्या ठिकाणी आता यांचं रडारवर आलेले आहेत. आता त्या महिलांचं चेकिंग होणार आहे. आता पहा, चेकिंग होऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं, आता पहा तारीख कशा पद्धतीने येणार आहे, आता कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत ही जी प्रक्रिया सुरू राहणार आहे, तारीख बदलली कोणत्या 4 नियमानुसार. आता पहा तारीख पुढे सांगतो, पण कोणते 4 नियम लावले जाणार आहे. पहा कोणते 4 नियम लावले जाणार, तर 4 नियम फार महत्वाचे आहे. नवीन 4 नियमानुसार आता वाटप होणार आहे. आता पहा चार नियम कोणते असणार आहे? तर नियम जुनेच आहे बघा, नियमामध्ये फरक नाही, पण महिलांनी वेळोवेळी या नियमांचं उल्लंघन केलंय, त्यामुळे वेळोवेळी तुम्हाला याची माहिती देणं गरजेचं आहे. आता पहा, पहिला नियम याच्यामध्ये आहे की 2.5 लाख रुपयाच्या आत उत्पन्न असणं. 2.5 लाख रुपयाच्या आत उत्पन्न म्हणजे आता उदाहरणार्थ तुमच्या घरात कितीही कमवणारे व्यक्ती असू द्या, एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, तर सगळ्यांचं उत्पन्न मिळून हे जे उत्पन्न आहे तर ते 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये असणं खूप गरजेचं आहे. ते तुम्ही आहे का अवश्य बघा. जर नसेल तर तुमचं या 6 लाख बहिणीमध्ये नाव जाणार आहे आणि तुमचा देखील त्या ठिकाणी नाव कट होऊ शकतं, तुम्ही अपात्र ठराल. दुसरी गोष्ट, चारचाकी वाहन. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, म्हणजे ट्रॅक्टर सोडून, म्हणजे ट्रॅक्टर असलं तर चालते, पण ट्रॅक्टर सोडून जर दुसरं कुठलं चारचाकी वाहन असेल तरी देखील तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. या योजनेसाठी तुम्ही ताबडतोब अपात्र ठराल. त्यानंतर पुढची गोष्ट, ज्या 2652 महिलांनी जो प्रॉब्लेम झालाय तो म्हणजे सरकारी नोकरी, म्हणजे घरामध्ये कुणी सरकारी नोकरदार नसावा असा नियम आहे. पण इथं उलटं घडलं की स्वतः लाडक्या बहिणीच त्या ठिकाणी सरकारी नोकरदार त्या ठिकाणी निघालेले आहे. मग आता अशा वेळेस काय करायचं? तर ही देखील एक मोठी धोक्याची घंटा आहे. जर घरात कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा कुणी रिटायर झाले पण वेतन घेत आहे किंवा पेन्शन घेत आहे तरी देखील तुम्ही अपात्र ठरणार आहे. तर अजिबात जर तुमचं हे असेल तर सरेंडर करून टाका. अशा प्रकार जर हे असेल तर तुम्ही काय करा, एक ॲप्लिकेशन करा महिला बालविकास विभागाला आणि आम्हाला इथून पुढे लाभ नको अशा पद्धतीने त्यांना पत्र द्या. तुमचे मागचे पैसे वसूल होणार नाही तर दंडासहित कदाचित हे पैसे वसूल होऊ शकतात. त्यानंतर पुढची गोष्ट की असे लोक आहे की ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे आणि ज्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे तर त्यांना उत्पन्नाचा दाखला कदाचित मागवला जाऊ शकतो. तर याकडे तुम्ही काळजीपूर्वक पहा. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे वाटप होणार आहे, कोणत्या तारखेपासून पैसे वाटप नक्की सुरू होणार आहे. आता पहा पहा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण जे आहे ते पहिल्यांदा कसं होणार, ज्या जिल्ह्यांची लाभार्थी संख्या कमी आहे त्या जिल्ह्याला प्राधान्य द्यायचं. उदाहरणार्थ गडचिरोली, भंडारा, वर्धा, गोंदिया यासारख्या जिल्ह्यामध्ये लाभार्थींची संख्या तुलनेने फार कमी आहे. मग यांच्यामध्ये एकदा झालं की त्यानंतर मग मोठे थोडेसे जिल्हे ज्यामध्ये पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे शहर, मुंबई उपनगर वगैरे असे ज्या शहरांचा नंबर लावता येतो तिथे मोठ्या लाभार्थी संख्या आहे. तर ही प्रक्रिया व्यवस्थित आणि पारदर्शक होण्यासाठी सरकारने आता काळजी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या महिला बालविकास विभागामध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर संपर्क करू शकता. आता मग कधीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे पहा, जवळपास सरकारने 3500 कोटीची तरतूद केलेली आहे आणि जवळपास पूर्ण वर्षाचा म्हणजे या 2025 या वर्षाची सगळी अर्थसंकल्पीय तरतूद झालेली आहे. हप्ता ही येणारच आहे, म्हणजे हप्ता काही कॅन्सल झाला अशातला भाग नाही, फक्त वाटप याच्यामुळे थोडंसं पुढे मागे होऊ शकतं. कदाचित तुम्हाला येणाऱ्या 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये वाटप पाहायला मिळू शकतं. कदाचित तुम्हाला उद्याही पैसे मिळू शकतात, परवाही मिळू शकतात, पण या प्रकरणामुळे कदाचित हप्ता लांबला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. पण सरकारने सगळी पूर्वतयारी केलेली आहे, पैसे बँकेकडे जमा आहे, त्यामुळे कदाचित या प्रकरणाचा एवढा फारसा काही त्याच्यावर इफेक्ट होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसात, 3 दिवसात, 4 दिवसात नक्कीच तुम्हाला हप्ता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी अजिबात करायची नाही. पण सांगितलेल्या नियमामध्ये तुम्ही बसता का? घरात जर कोणी सरकारी कर्मचारी असेल तर आता सरकार आता फार स्ट्रिक्टली घेऊ शकतं अशी शक्यता त्यामध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे कदाचित तुम्ही काय करा, की तुमचा जो फॉर्म असेल तर तो सरेंडर करा. तिथे जाऊन त्यांना तुम्ही फॉर्म देऊन टाका की बाबा आम्हाला हा लाभ नकोय म्हणून, असे तुम्ही तिथे जाऊन सांगू शकता. तर ते तुमच्यासाठी नक्कीच फायद्यात राहील. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे काम करा. म्हणजे कुठल्याही प्रकारची त्यामध्ये दिरंगाई करू नका. तुमच्या घरात जर तुम्ही नियमात बसत नसाल तर तुम्ही स्वतःहून पुढे या. सरकार कौतुक करते जर स्वतःहून पुढे आलं तर, मग सापडलं तर कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे अशा प्रकारची काळजी घेणं आता गरजेचं आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.